कबुतरांमुळे एखाद्या व्यक्तीचं आयुष्यच उद्ध्वस्त झालं असं आपण कधी ऐकलंय का? आपण ज्याला पक्षी म्हणून जीव लावतो त्याच पक्षामुळं एखाद्याचं आयुष्यच उद्ध्वस्त होणं ही फार धक्कादायक घटना आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला समजेल कशा प्रकारे कबुतरांमुळे व्यक्तीचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय. मागील काही दिवसापासून मुंबईमधील वातावरण एका मुद्द्यावरून चांगलंच तापलेलं आहे. तो मुद्दा म्हणजे दादरचा कबुतरखाना. दादरचा कबुतरखाना हा प्रचंड मोठा आहे. तिथे लाखोच्या संख्येने कबूतर येतात आणि लोक त्यांना खायलाही टाकतात. हाच कबुतरखाना कोर्टाने बंद करण्याचा आदेश दिला, पण या कबुतरखान्याला बंद करण्यासाठी जैन समाजाच्या लोकांनी विरोध केला. दोन ऑगस्टच्या रात्री महानगरपालिकेने दादरमधील संपूर्ण कबुतरखाना ताडपत्रीने झाकून टाकला, जेणेकरून लोकांनी त्यांना तिथे खाद्य टाकू नये. पण जेव्हा सहा ऑगस्टची सकाळ झाली तेव्हा जैन समाजाचा राग पाहायला मिळाला. महानगरपालिकेने जी ताडपत्री कबुतरखान्याला बांधली होती ती संपूर्ण ताडपत्री कापून टाकली आणि पुन्हा तिथे कबुतरांना खाण्यासाठी द्यायला सुरुवात केली. कबुतरांमुळे होणारा आजार आणि त्या भागांमध्ये राहणाऱ्या लोकांना होणारा त्रास यामुळे कोर्टाने दादरमधील कबुतरखाना बंद करण्याचे आदेश दिले होते. पण कोर्टाने जो आदेश दिला होता त्या आदेशानुसार तिथे ताडपत्री बांधण्यात आली होती. तीच ताडपत्री कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये जाऊन लोकांनी फाडली. त्यामुळे आता पुन्हा दादरचा कबुतरखाना चालू होणार का अशी लोकांना भीती वाटू लागली. एकीकडे या निर्णयाला विरोध करणाऱ्या लोकांचं म्हणणं आहे, व्यक्तीला होणाऱ्या आजारासाठी कबुतराला जबाबदार धरणं अतिशय चुकीचं आहे. मुंबई शहरामध्ये अगोदरच प्रदूषण जास्त आहे आणि त्यामध्ये त्यामध्ये दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत चालली. त्या प्रदूषणामुळेच लोक आजारी पडतायत. कबुतरामुळे कोणताही व्यक्ती आजारी पडत नाही, पण दादरमधील कबुतरखान्यामुळे जी लोक आजारी पडली त्यांची परिस्थिती वेगळीच आहे. कारण की कुटुंबामधील फक्त एकाच व्यक्तीला आजार झाला नाही तर त्या व्यक्तीमुळे कुटुंबामधील सर्वांनाच त्याचा त्रास सहन करावा लागतोय. या कबुतरांमुळेच आजार झालेल्या मुंबईतील दादर भागामधील वनिता विजय सांडगे यांचं कनेक्शन देखील दादरच्या कबुतरखान्याशी येतं. कबुतरांमुळे वनिता यांचं आज आयुष्य चार भिंतीमध्ये बंदिस्त झालं. वनिता यांना झालेल्या आजारामुळे त्यांना घरामधील कामं करणं, घरामधून बाहेर पडणंही अवघड झालंय. मागील अनेक वर्षापासून वनिता या आजाराने त्रस्त आहेत. त्यांची काळजी घेण्यासाठी सतत कुटुंबामधील एका व्यक्तीला त्यांच्याबरोबर थांबावं लागतं. एवढंच नाही तर त्यांच्या उपचारासाठी लागणारा खर्च तो वेगळाच. पण वनिता सांडगे यांच्याबरोबर नेमकं असं काय घडलं ज्याला जबाबदार फक्त कबूतर आहेत, याला थोडक्यात जाणून घेऊ. मुंबईच्या दादर परिसरामध्ये राहणारे सांडगे कुटुंब, त्यांचं मूळ गाव सांगली जिल्हा, मात्र ते अनेक वर्षापासून मुंबईमध्ये राहतात. वनिता विजय सांडगे वय वर्ष एक्कावन्न. वनिता यांचे पती विजय सांडगे हे मुंबईमधील एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करतात.
त्यांच्या कुटुंबामध्ये दोन मुली आणि एक मुलगा आहे. त्यांचा मुलगा घरामध्ये सर्वात लहान आहे. मुलगा सध्या इयत्ता बारावीमध्ये शिकतोय. एका मुलीचं लग्न झालेलं आहे तर दुसरी मुलगी नोकरी करते. एकदम आनंदी दिसणाऱ्या या कुटुंबावरती आज कबुतरांमुळे दुःखाचा डोंगर कोसळलाय. कबुतरांमुळे होणारा आजार एखाद्या कुटुंबाला कशा प्रकारे उद्ध्वस्त करू शकतो त्याचं हे जिवंत उदाहरण. साधारणतः दहा बारा वर्षापूर्वी वनिता त्यांच्या पतीबरोबर दादरमधील गोखले रोड या ठिकाणी राहण्यासाठी आले होते. त्या ठिकाणी वनिता यांच्या सासऱ्यांचं अगोदरच घर होतं. तर वनिता यांचा लहान मुलगा डिसिल्वा या शाळेमध्ये शिक्षण घ्यायला होता. मुलगा लहान असल्यामुळे आई वनिता त्याला रोज शाळेत सोडायला आणि घ्यायला जायच्या. आता वनिता त्यांच्या लहान मुलाला ज्या शाळेमध्ये सोडवायला जायचे आणि त्यांचं घर त्यामध्ये लागणारा कबूतरखाना याचं अंतर दोनशे ते तीनशे मीटरच होतं. रोज मुलाला शाळेमध्ये सोडवायला जाताना वनिता यांना दादरच्या कबूतरखान्याजवळून जावं लागायचं. मुलाला घेण्यासाठी शाळेच्या बाहेर थांबलं तर तिथेही मोठ्या प्रमाणामध्ये कबूतर असायचे. तसं पाहिलं तर वनिता यांच्या पतीने माहिती दिली, वनिता यांची तब्येत एकदम स्ट्रॉंग होती. पण काही कालांतराने वनिता थोड्या जरी चालत गेल्या तर लगेचच त्यांना थकवा जाणवायचा. जिन्यावरून शिडी चढताना उतरताना मी दम लागायचा. जणू वनिता यांना कोणत्या तरी आजाराने घेरलंय. तेव्हा वनिता यांच्या पतीला त्यांच्या मित्रांनी सांगितलं, मी वनिता यांचं डॉक्टरांकडून फुल बॉडी चेकअप करून घ्या, जेणेकरून योग्य आजाराचं निदान होईल. पूर्ण बॉडी चेकअप झाल्यानंतर वनिता यांचा जेव्हा डॉक्टरांनी रिपोर्ट दिला तर त्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं होतं, वनिता यांना कबुतरांची ॲलर्जी झाली. पण कबुतराची ॲलर्जी काय असते, ती कसं काय होते, असा प्रश्न जेव्हा वनिता यांच्या मिस्टरांनी डॉक्टरांना केला तेव्हा डॉक्टरांनी सविस्तर याच्याबद्दल माहिती दिली. डॉक्टरांनी सांगितलं, कबुतरांमध्ये असणाऱ्या ॲलर्जी प्रोटीनच्या संपर्कामध्ये येणाऱ्या तीस टक्के लोकांना हळूहळू ॲलर्जीची लक्षणे दिसू लागतात. पुढे जाऊन व्यक्तीची तब्येत बिघडत जाते आणि मोठे आजार होण्याची शक्यता असते. याची लक्षणं म्हणजे सुरुवातीला नेहमी थकवा लागणं, नेहमी सतत नाकातून पाणी वाहणं आणि सारख्या सारख्या शिंका येणं अशा अनेक प्रकारची लक्षणं आहेत. कबूतर जेव्हा आपले पंख फडफडतात तेव्हा त्यांच्या पंखामधून लहान पीस बाहेर पडतात, जी आपल्या डोळ्यांना कधीच दिसत नाही, कारण ती एकदम सूक्ष्म असतात. हवेमधून हीच पिसं व्यक्तीच्या त्वचेवर जर आली तर त्वचेवरती खाज, रॅशेज अशा अनेक प्रकारच्या समस्या उद्भवतात. वनिता यांना जो आजार झाला त्याबाबत डॉक्टरांनी सविस्तर माहिती दिली. वनिता यांना कबुतरांमुळे ॲलर्जी झाल्याचं समजलं तेव्हा त्यांना ही अशीच लक्षणं दिसून आली. त्यांची त्वचा आणि चेहरा काळा पडत होता. हातापायाच्या बोटांना सूज येणे, त्यांची हालचाल न करता येणे अशा अनेक प्रकारच्या समस्या दिसू लागल्या. दिवसांदिवस वनिता यांची प्रकृती बिकट होत गेली आणि त्यांना नंतर श्वास घेण्याचा त्रासही होऊ लागला. एवढंच नाही तर शरीरामधील फुफ्फुस देखील कडक होत जातं. त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना ऑक्सिजन सिलेंडर लावण्यासाठी सांगितला. सुरुवातीला वनिता यांना ऑक्सिजन सिलेंडर खूप कमी वेळासाठी लागायचा, पण आता चोवीस तासामधील बावीस तास तरी ऑक्सिजन सिलेंडरचा वापर करावा लागतो. वनिता यांना कबुतरांमुळे ॲलर्जी झाली होती, पण आता हे प्रकरण फक्त ॲलर्जी पुरतं मर्यादित राहिलं नाही. झालेल्या ॲलर्जीची पुढची स्टेप असते ती म्हणजे लंग फायब्रोसिस. लंग फायब्रोसिस म्हणजे यामध्ये व्यक्तीला श्वास घ्यायला त्रास होतो, फुफ्फुसं आतमधून खराब होत जातात, त्यांची आतमधील लवचिकता कमी होत जाते. डॉक्टरांनी सांगितलं या आजारावरती कोणताही उपचार नाही. फुफ्फुसं एकदम दगडासारखी होत जातात, त्यांना पहिल्यासारख्या नॉर्मल परिस्थितीमध्ये आणता येत नाही. यासाठी फक्त एकच पर्याय असतो, तो म्हणजे लंग ट्रान्सप्लांट. वनिता यांच्यासाठी हा आजार आणि त्यांच्या कुटुंबातील लोकांसाठी सर्वांनाच धक्कादायक होतं. वनिता यांच्या कुटुंबातील मुलांनी, पतीनी सांगितलं, वनिता यांना हा आजार कसा झाला याचं आम्हाला काही समजलंच नाही. पण या आजारामुळे वनिता यांना घरामधील कोणतेही काम करणे खूप अवघड जायला लागलं. घरामधील स्वयंपाक, साफसफाईचे काम करायचं म्हटलं तरी त्यांना जास्त प्रमाणामध्ये थकवा जाणवायचा. हळूहळू परिस्थिती एवढी बिकट झाली, त्यांच्या एका मुलीला आपली नोकरी सोडून आईची काळजी घेण्यासाठी घरीच थांबावं लागलं. या ॲलर्जीमुळे वनिता यांची तब्येत इतकी खालावली की त्यांना मागच्या वेळेस हॉस्पिटलमध्ये देखील काही दिवस ॲडमिट केलं होतं. सध्या वनिता यांचं वय आहे एकावन्न वर्ष. मागील पाच वर्षापासून ते ऑक्सिजन सिलेंडर वापरतात. आता तर त्यांना कुठे बाहेरही जायचं असेल तर पोर्टेबल ऑक्सिजन सिलेंडरशिवाय ते कुठे बाहेरही जाऊ शकत नाही. आता त्यांची घरामधील हालचाल करण्याची प्रक्रिया देखील खूप कमी झाली. ते जास्त करून एकाच जागेवरती बसून किंवा झोपून असतात. दिवसामधून त्यांना सतरा ते अठरा वेगवेगळ्या प्रकारच्या टॅबलेट घ्याव्या लागतात. वनिता यांच्या औषधासाठी महिन्याला तीस ते चाळीस हजार रुपये खर्च येतो. शिवाय डॉक्टरांकडे दर महिन्याला चेकअपसाठी जावं लागतं. याशिवाय ऑक्सिजन सिलेंडरसाठी लागणारे पैसे वेगळेच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या आजारावरती कोणतंही निदान नाही, त्यामुळं कुटुंबातील लोकांची मनं आणखीन खालावली जातात. डॉक्टरांनी वनिता यांच्या कुटुंबातील लोकांना सांगितलं, त्यांना जर या आजारामधून बरं करायचं असेल तर त्यांचा लंग ट्रान्सप्लांट करावा लागेल, हा एकच उपाय आहे. पण यासाठी लागणारा खर्च जवळपास एक ते दीड कोटी रुपये लागतो. फक्त एकट्या वनिता यांच्याबरोबरच घडलं नाही तर त्या कबूतरखान्यापासून रोज जाण्या येणाऱ्या लोकांना त्रास होतोय, त्यासाठी लोकांनी तो कबूतरखाना बंद करण्याची मागणी केली होती. एवढंच नाही तर अनेक लोकांनी हे देखील सांगितलं, ज्यावेळेस कबूतरखान्यापासून आम्ही जातो त्यावेळेस इतक्या मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येते की जसं काही मळमळ उलटी होण्यास सुरुवात होती. कबुतरांमुळे खरंच आजार होतोय आपल्यातील किती लोकांना वाटतं. त्याशिवाय दादरमधील कबूतरखान्याचा किती लोकांना त्रास झालाय. खरंच दादरमधील कबूतरखाना बंद करणं योग्य आहे की चालू ठेवावा? आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.